Hi guys, मी Shakuntala Bangale. नमस्कार. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं. आणि मला तुम्ही एवढं प्रेम करताय आणि मला काकू आई जी म्हणता ना, ते मला एवढं आवडतंय ना, आणि मला कायम आई म्हणत जावं, मला लय आवडतं. तुमच्या जे कमेंट असतात त्यावर जे आई जे शब्द असतोय ना, इतका आवडतो मला ना. आज माझी आई नाही आहे, किती आता एक वर्ष दीड वर्ष होत आलं, तर मला इतकं वाईट वाटतं ना की ह्या जगात कोण नाही आपलं असं वाटतंय. एवढं म्हणजे एवढं सगळं असून ह्या जगात कोण नसल्या आणि एकटंच आपण आहे असं वाटायला लागतं आईविना. तर जे तुम्ही शब्द आई जे म्हणता ना तुम्ही, ते शब्द मला एवढा म्हणजे आई शब्द हे जे आहे ते एवढा आवडतो मला की मला धन दौलत पण त्याच्या पुढं फिक्की आहे. बाकी काही नसलं चालेल, फक्त हे कमेंटमध्ये आई म्हणून जे लिहिता तुम्ही आणि मला एवढा मान देता तुम्ही, तर माझ्याकडनं पण तुम्हाला हमेशा चांगल्या गोष्टी ऐकायला मिळत्याल्या आणि कायमच तुम्हाला चांगल्या गोष्टी, चांगल्या आयडिया, काय माझ्या संसारात काय अडचणी आल्या, मी कसं कसं करत इथवर म्हणजे आली, असं तुम्हाला सांगत राहणार आहे. परत फार्म हाऊसचं काय काम चालू असल्यामुळे काय होतंय, मला ध्यान देऊन बघायला लागतंय. तर त्या गोंधळात काय होतंय, कमेंट आलेल्या वाचलेल्या असत्या त्या आणि कधी कधी वाचत पण नाही, काय राहून जाते त्या. तर रिप्लाय द्यायचं म्हटलं तर काय होतंय, करायचं रिप्लाय देऊया म्हणून सगळं साम तयार असते, पण त्यात आणि काहीतरी घरातल्या कामात या इकडं ग फार्म हाऊसवर अडचणी असतात, इकडे यायचं असतंय, त्यामुळं नाही राहून जाते. तर असं काही राग मानत नका जाऊ. आणि तुम्हाला कायमच माझ्याकडं तर तुम्ही जसं प्रेम करताय तसंच माझं पण तुमच्यावर असंच प्रेम राहणार आहे, असंच तुम्हाला आशीर्वाद देणार. मला आई म्हणताना ही लई मोठं माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे. मला बाकीचं काय नसलं चालते, हेच मोठं माझ्यासाठी बक्षीस आहे की तुम्ही मला आई म्हणता, काकू म्हणता आणि एवढं प्रेम देता चांगलं. तर तुम्ही पण तुमच्या आईवडिलांना आधी तुमच्या आईवडिलांना सगळ्यात आधी आईवडिलांना मान देत जावा, आईवडिलांचं ऐकत जावा आणि आईवडिलांच्या शब्दाच्या बाहेर कधीच जायचं नाही. का की आईवडील निस्वार्थ प्रेम करत असतात. आईवडिलांना काही पाहिजे नसतंय, फक्त त्यांचे मन जा जपायचं आणि त्यांना मन दुखील असं काही बोलू नका, भांडू नका. कसं आहे, आईवडिलांनी आपल्यासाठी आयुष्यभर केलेलं असतंय. आता माझ्या आईनं तर मला माझ्यासाठी आयुष्यभर केलेलं आहे. मी जर सांगायचं म्हणलं ना तर मला महिना दोन महिने नाही, माझं आयुष्य कमी पडेल एवढं माझ्या आईनं माझ्यासाठी मदत केलेली आहे, पैशानं पण आणि मानसिक जे त्रास मला होत होता ना, त्या तिची काळजी एवढी असायची माझ्यासाठी ना की तिला असं वाटायचं की माझी लेक अशी एकटी का राहत्या, एकटी का राहत्या, का हसत नाही, का बोलत नाही, असं वाटायचं. बरं एवढं मी दुखवलेली होती ना, तर मला असं म्हणलं कुणाला भांडाय नको, कुणाला बोलाय नको, आपलं एकटं राहूया. आणि एकटं राहिलो टेन्शनमध्ये. हे बघा आता चष्मा लागलाय मला, म्हणजे आता दिसायचं कमी झालं आहे, रडून रडून माझं हे दिसायचं कमी झालेलं आहे. मला चारच्या नंतर का नाही भाज्या निवडाय येत नाही म्हणजे. आणि मला कसं असतं, भाज्या निवडायचं म्हटलं तर स्वच्छ निवडायला लागतं, त्या सगळं स्वच्छ निवडूनच सगळ्याला घालू वाटतं. तेव्हा मला किती त्रास झाला ना, तर मी भाज्या निवडायचं असलं तर सकाळचं आपला दहाला अकराला बसायचं, भाजी निवडायचं असू द्या, गहू निवडायचं असू द्या, काय स्वयंपाकाच्या भाज्या असू द्या, या सगळ्या निवडा उशीर लागला तर चालेल, मला काय त्रास झाला तर चालेल, पण सगळ्याला असं चांगलं घालू वाटतं. पहिल्याच ना सवय असं म्हणजे आमच्यात कायम येणं जाणं असायचं ना, तर मला पहिल्याच ना ते कामाची पण सवय झाल्या लहानपणापासून. तेरा वर्षाची असताना माझं लग्न झालेलं आहे ना, वडील वारलं आणि वडील वारल्यानंतर आमच्या भावाने लग्न केलं. आईला आमच्या भावाने आमच्या साथ दिला, त्यामुळं आईला पण आमच्या हे सगळं म्हणजे पुढच्या ज्या अडचणी आहेत त्या कधी माहीत पडू दिल्या नाहीत आमच्या भावांनी, माझ्या मोठ्या दोघा भावांनी. आणि आम्हाला सगळ्या लहान बहीण भावांना आमचे लग्न केली, आम्हाला सग मोठं केलं त्यांच्या. तर माझ्या भाच्या पण आहेत ना, ती पण मैत्रीसारखंच आम्ही राहिलेलो आहे. मी आत्ती म्हणून त्यांच्या संग कधी आत्तीसारखं राहिलीच नाही, मैत्रिणीसारखंच हसणं बोलणं, आपल्या हसी मजाक करायचं, चांगल्या गोष्टी सांगायच्या. मला चुकीच्या गोष्टी नाही आवडल्या ना तर मी तोंडावर बोलून देते की नाही ही मला आवडलेलं नाही, आणि जर त्या माणसाला पटलं नाही तर मग मी सोडून देते, त्या माणसाला सांगाय पण जात नाही आणि बोलाय पण जात नाही, असं माझं आहे. तर चला नंतर आणि सांगते अशा अडचणी काय काय आल्या, कशा कशा अडचणीतनं मी पुढं चालत गेली. अजून लय लय भरपूर आहे काय काय संकट आलेत माझ्यावरती, इतके संकट आलेत ना की पैसा होता आईवडिलांचा आणि इकडं काकांची गरिबी, तरी पण मी हार नाही मानली. आणि त्या पैशाचा मी एक एक आपल्या एक एक रुपयाचा माझ्या आईवडिलांच्या कष्टाचा, भावांच्या कष्टाचा त्याची मी चीजच केली. कधी मी वाया घालवलं नाही, या कधी मी माझ्यासाठी मी त्याचा वापर केला नाही. चांगल्या गोष्टीसाठी वापर केला, संसारासाठी केला, शाळेसाठी केला, मुलांच्या घरात काय अडचणी आल्या तर त्यासाठी केला. काही पुढच्या गोष्टी म्हणजे कोणाला हात पसरायला लागावा नाही असं मला जपून त्या पैशाचा मी उपयोग केला आणि ते वापरून पुन्हा पुढं हात पसरायची बारी मी येऊ दिली नाही. तर तुम्हाला अजून सांगणार आहे, एवढ्या म्हणजे एवढ्या अडचणी आहेत त्या माझ्या आलेल्या, एवढ्या संकट आलेले आहेत. आणि आत्ता पण ह्या पंधरा दिवसात एवढं मोठं संकट येऊन गेलं आहे. मी तुम्हाला थोडं एक थोडं दिवस जाऊ द्या, सगळं तुम्हाला सांगत राहणार आहे मी. माझ्या मनातल्या गोष्टी, माझं दुःख, माझं संकट, माझ्या अडचणी, मला कोणी लोका कुठल्या कुठल्या लोकांनी माझा अपमान केला, कुठल्या लोकांनी मला काय केलं, हे सगळं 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 सांगणार आहे. फक्त तुम्ही चांगलं राहावा, तुमच्या आईवडिलांचं सगळ्या गोष्टी ऐकत जावा. मुली असल्या तर मुलींनी पण सगळ्या गोष्टी शाळा शिकत शिकत सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजे. त्या घरातल्या स्वयंपाकातल्या असू द्या, आपल्या आईवडिलांच्या असू द्या, सिलाई असू द्या, घरातलं एक ना एक गोष्ट जी आपल्या जीवनात आपल्या लागत्या, व्यवहार ज्ञानात जेवढ्या गोष्टी बसतात ना तेवढ्या गोष्टी मुलांनी मुलींनी शिकल्या पाहिजे आईवडिलांसंग. आणि आईवडिला जर आईवडील भोळे असले नसेल शिकवत तर आपण बघून पण चांगल्या गोष्टी शिकल्या पाहिजे त्या. असं नाही की आईवडिलांनी शिकवलं पाहिजे, त्यांनी जर काय कामात असलं या त्यांना नाही जमलं या त्यांच्या न स्वभावात नसलं काय सांगायचं या शिकवायचं थोडंसं, तर आपण पण शिकलं पाहिजे. असं नाही की आईवडिलांनी शिकवलं पाहिजे. ज्याला कोण नसतं, ज्या मुलांना आईवडील नसतात ते किती काय काय शिकतात आणि कसे ते दुनियात कोण नसते तरी चांगलं राहून धावतात. हे त्यांच्याकडनं पण आपल्याला भरपूर गोष्टी घ्यायसारख्या आहेत. तर घेत राहायच्या आणि शिकत राहायचं आणि पुढं चालत राहायचं. तर चला आता मी काम करते. हे माझा सगळा कचरा पडलाय, सगळं झाडून झुडून काढते. त्या दिवशी झाडं दरवाजे लावल्यात ते पण झाडलं नाही, तुम्हाला म्हणलं नाही का काय अडचणी आल्या काय संकट आली, तर ते पण तुम्हाला सांगणार आहे नंतर. तर हे आता स्वच्छता करते, दरवाजे बी जरा पुसून घेतो, झाडून घेतो आणि नंतर मग तुमच्या संग जाताना आणि थोडंसं तुम्हाला दाखवतो काय काय केलं. चला.